नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. घरकुलासाठी पात्र आहेत परंतु घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेमधून एक लाखपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. याबाबत राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये काय माहिती दिलेली आहे पहा थोडक्यात. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत ग्रामविकास विभागाअंतर्गत दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पहा यामध्ये काय माहिती दिलेली आहे. केंद्र पुरस्कृत इंदिरा आवास योजनेत नाव इंदिरा आवास योजनेच्या नावात बदल करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असे करण्याचा निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. या योजनेतील घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जागा खरेदी करण्यासाठी रुपये पन्नास हजार अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक चौदा जुलै दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. पहा या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदीसाठी पन्नास हजार एवढे अनुदान देण्यात येत होते. आता यामध्ये सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये घरकुल जागा खरेदी करण्याच्या अनुदानामध्ये पाचशे चौरस फुटास रुपये एक लाखापर्यंत वाढ करण्यात आली आहे. परंतु यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत रुपये एक लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय आहे अशी सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. तर यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत किती आहे तेवढे तुम्हाला अनुदान यामध्ये देण्यात येणार आहे. जसे की पन्नास हजार असेल तर पन्नास हजार, एका लाखापेक्षा जास्त असेल तर एकच लाख तुम्हाला यामध्ये मिळणार आहे अशी यामध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. पुढे पहा, माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या विभागीय आढावा बैठकामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणीवर चर्चा करण्यात आली. त्या अनुषंगाने काही बाबतीतच क्षेत्रीय यंत्रणेत सूचना निर्देश देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या संदर्भात हा जो शासन निर्णय घेण्यात आला आहे. पहा शासन निर्णय, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत अन्य ग्रामीण घरकुल योजनेतील घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहू नये म्हणून सुरू करण्यात आलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी क्षेत्रीय यंत्रणेस खालीलप्रमाणे सूचना निर्देश देण्यात येत आहे. आता यामध्ये कोणकोणत्या सूचना आणि निर्देश देण्यात आलेले आहेत तर यामधलं पहिलं आहे अ, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना पाचशे चौरस फूट जागा खरेदीसाठी रुपये एक लाखच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुदेय असून लाभार्थ्यांनी जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत त्यांची शहानिशा तालुकास्तरीय समिती करेल. यासाठी बाजार मूल्य यांचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेली खरेदी विक्री व्यवहार, बिनशेतीचे दर, गावठाणातील जमिनीचे दर, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणारा व लाभार्थी यांच्यामधील सौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबीचा विचार करून जागा दराबाबत निर्णय घेण्यात यावा. तर ही जी जागा तुम्हाला देण्यात येणार आहे तर याचे काम तालुकास्तरीय समिती करेल असा यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. पुढे पहा, या योजनेअंतर्गत जागा खरेदी खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्यांनी जागा मालकाबरोबर केलेली विक्री करारानंतर देय अर्थसहाय्य रक्कम लाभार्थ्यास अदा करण्यात यावी व लाभार्थ्यांचे सदर अनुदेय रक्कम जागा विक्रेत्याला अदा करून सदर जागेची प्रत्यक्ष खरेदी सेल डीड <clears throat> करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे तालुकास्तरीय समिती सुनिश्चित करावी. तर पहा, हे सुद्धा काम तालुकास्तरीय समितीकडे देण्यात आलेले आहे. पुढे पहा, क जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत यांचा विचार करून या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन G plus one, G plus two, G plus three, G plus फोरपर्यंत बहुमजली इमारतीसाठी एकूण लाभार्थ्याच्या एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात. परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा रुपये एक लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय आहे. तर पहा, एका लाखापेक्षा कमी किंमत असली तरी तुम्हाला तेवढेच मिळणार आणि एक लाख असेल तर एक लाख मिळणार, एका लाखापेक्षा जास्त असले तरी तुम्हाला एकच लाख मिळणार असा यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. पुढे पहा, ड जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी एकत्र येऊन गृहसंकुले, हाऊस कॉलनी किंवा बहुमजली गृहसंकुले, हाऊस अपार्टमेंटसाठी एकूण लाभार्थ्याच्या एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात. परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत रुपये एक लाख यापैकी जी कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय राहील, स्पष्ट उल्लेख केलेला आहे. पुढे पहा, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना पाचशे चौरस फूट जागा खरेदीसाठी रुपये एक लाखच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुदेय असून किमान वीसपेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीकरिता मूलभूत नागरी सुविधा जसे जोड रस्ता, अंतर्गत रस्ता, ड्रेनेज व्यवस्था, पिण्याची पाण्याची व्यवस्था, विद्युत व्यवस्था इत्यादीसाठी जागा खरेदी करण्याकरिता अतिरिक्त वीस टक्के जागेसाठी अर्थसहाय्य अनुदेय राहील. हा खर्च पं पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेसाठी उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागवण्यात येईल. तर जे काही तुम्ही एकापेक्षा जास्त लाभार्थी राह राहण्यासाठी इथे कॉलनी इथे उभारत आहात तर तुमच्यासाठी इथे नागरी सुविधा देण्यात येणार आहे आणि तो खर्च तुम्हाला वीस टक्के पंडित दीनदयाळ घरकुल योजनेअंतर्गतच भागवण्यात येणार आहे असा यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. पुढे पहा, अतिरिक्त वीस टक्के अर्थसहाय्यातून खरेदी करण्यात आलेले क्षेत्र हे सामूहिक राहणार आहे. हे क्षेत्र लाभार्थी किंवा ग्रामपंचायतमार्फत खरेदी करता येणार नाही, तथापि त्याची मालकी अंतिमत ग्रामपंचायतीकडे राहणार आहे. तर असा यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती या शासन निर्णयामध्ये घेण्यात आलेली घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.